नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. खूप सारे उमेदवार प्रिडिक्ट करत होते की अशी पद्धत होणारच आहे, पण शेवटी सरकारला मध्ये यावं लागलं. सरकारने जेव्हा रिक्वेस्ट केली तर त्याच्यानंतर MPSC ने जो हा निर्णय घेतलेला आहे. ऑलरेडी जर तुम्ही पाहिलं DMER ची एक्झाम जी आहे तर ती पोस्टपोन झालेली होती. आता पूर परिस्थिती पाहता आता पुन्हा जे आहे तर ते राज्यसेवेबाबत एक शुद्धीपत्रक आलेलं आहे. ते शुद्धीपत्रक नुकतंच 26 सप्टेंबर 2025 ला आलेले आहे. शुद्धीपत्रक त्यांनी कशासाठी काढलेलं आहे? महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे आपली राज्यसेवा म्हणा, त्याला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची प्रिलिम म्हणा, तर त्याच्या एक्झामचे नवीन डेट्स त्यांनी जाहीर केलेले आहेत. याच्यासाठी त्यांनी महाराष्ट्र शासनाचं सामान्य प्रशासन विभागाचं 26 सप्टेंबर 2025 ला आलेलं पत्र बघा, हे पत्र जे आहे तर ते शेअर करण्यात आलं होतं त्यांना. तर या पत्राच्या आधारे त्यांनी जे आहे पूर परिस्थिती लक्षात घेऊन तुम्ही पाहिलं असेल, आणि याच्यात त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की किती मुलांनी अर्ज केलाय बघा, 1,75,516 उमेदवार आलेले आहेत. एवढा अर्ज जे आहेत तर ते केलेले आहेत त्यांनी, एवढं पण आपल्याला हे कळालेलं आहे. त्यासोबतच त्यांनी तर सांगितलेलं पण आहे अनेक जिल्ह्यांमध्ये पूर सदृश्य परिस्थिती आहे, पूरजन्य परिस्थिती, त्यामुळे अनेक जिल्ह्यांचा, विविध गावांचा, तालुकांचा एकमेकांशी संपर्क तुटलेला आहे. तर हे संपूर्ण लक्षात घेऊन MPSC ने शेवटी काय केलेलं आहे की पूर परिस्थिती लक्षात घेऊन या तारखा चेंज केलेल्या आहेत. म्हणजे आपली 28 सप्टेंबरची जी परीक्षा आहे ती डायरेक्ट त्यांनी पुढे ढकललेली. किती पुढे ढकललेली? 9 नोव्हेंबर 2025 ला. म्हणजे आता ही 9 नोव्हेंबरला गेलेली, पण 9 नोव्हेंबरला ऑलरेडी एक परीक्षा होणार होती. कोणती परीक्षा होणार होती? MPSC combine prelim group B ची प्रिलिम होणार होती 2025 ची, ती आता पुढे गेलेली. म्हणजे कळालं का, त्यांनी एक नवीन म्हणजे आयोगाची एक फिक्स डेट होते 9 नोव्हेंबर आणि 31 नोव्हेंबर आयोगाकडे डेट आहे की ज्याच्यामध्ये ते ग्रुप सी ची घेणार आहे, ज्याच्यामध्ये मे बी RTO AMVI आली तर 30 नोव्हेंबरला होईल. तरी आता कधी गेलेले? 9 नोव्हेंबर गेलेले. थोडासा कालावधी वाढलेला आहे, म्हणजे थोडासा एक्स्ट्रा टाइम तुम्हाला आणखी भेटलेला आहे. तर या टाइमचा तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने उपयोग करा. आणि आपली जी मॅरेथॉन सेशन सुरू होती तर ती आपण आणखी अशाच पद्धतीने काही सेशन्स तुमच्याजवळ घेऊन येणार आहोत. म्हणजे आपण जो कालावधी आपल्याला भेटले तर त्याचा आपण चांगलाच उपयोग करणार आहोत. त्याच्यानंतर खूप सारे उमेदवार विचारतील की सर सिव्हिल इंजिनिअरिंग साठीची आपली जी डिस्क्रिप्टिव्ह बॅच सुरू होणार ती 6 ऑक्टोबर पासून, तर त्याचं काय, त्याच्याबाबत जर काही अपडेट असेल तर ते अपडेट लवकरच घेऊन मी किंवा माने सर जे असतील तर ते लवकरच तुमच्यासाठी जे आहे तर ते अपडेट घेऊन येतील. याबाबत काय नवीन तारखा असतील किंवा याच तारखेला होणार की याच्यानंतर तारखेला होणार आहे, तर त्याबाबतची अपडेट आपण घेऊन येऊ. आणि याची बॅच आपण जे आहे तर ती सुरू करत आहोत डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार. हे लक्षात घ्या, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा फॉर्मॅटमध्ये आपण ही महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची नवीन पॅटर्ननुसार जे आहे तर ते बॅच आपण जे आहे आपल्या प्लॅटफॉर्मवर जो आहे तर तो सुरू करत आहोत. काही अपडेट असेल तर तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.